सुनसगाव येथे महिला ग्रामसभा शांततेत संपन्न. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे सरपंच सौ काजल कोळी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी महिला सक्षमीकरण व इतर विषयांवर चर्चा करण्यात आली. काही महिलांनी राहायला हक्काचे घर व जागा मिळावी म्हणून सभेत निवेदन दिले. यावेळी सभेत वारंवार गोंधळ उडाला तर वार्ड क्रमांक तीन मधील महिलांनी स्वच्छतेचा प्रश्न उपस्थित केले. बचत गटाच्या सीआरपी उपस्थित महिलांना शांतता राखण्यासाठी विनंती करीत असल्याचे पाहायला मिळाले. सभा सुरू असताना पाऊस सुरू झाल्याने महिलांनी घराचा रस्ता धरला. ग्रामसेविका व तलाठी यांनी महिलांना समाधानकारक उत्तरे दिली. जितेंद्र काटे, Divya Maharashtra news, सुनसगाव.
अरे अडचण आणले आहे ना, जा आम्हाला खातील तुम्हाला नाही आणणार जा. हा, अरे अडचण आहे ते सांगते ना. आता लगेच नाही बोलू नका, कोणीच बोलू नका. आता तुम्हाला काय सांगलं, किती सांगलं की आमच्या संघाशी आम्हाला या गटारची सोय करा. निवडी याच्या पहिले सांगलं, आले का तुम्ही? निवडी आले ते रोजच्या आमच्या दारी तुम्ही आले नाही. हा? थांबा थांबा ना. हा, थांबा. तू निवडी आले दैच, तू आली का आमच्या मेरे? तू सांग. कसं काय येत नाही? अरे काकू इकडे पहा, तुमचा माणूस लावलाय, तुमच्या गावचा माणूस लावलाय, तुमचं पायाचं काम आमच्याकडे, तुमच्या गावचा माणूस आहे ना. हा. त्याला म्हणजे काय सांगलं भाऊ, एवढी गटार काढी दे, शंभर रुपये लागतील म्हणे. आधी लोकांना तेल थांबा, थांबा.